Hi friend, good morning. आत्ता झाली आहे माझी गुड मॉर्निंग. खूप उशीर झाला होता आज उठायला. माझं तोंड पण सुजलं होतं आणि बाहेरचं वातावरण तुम्ही बघू शकता किती छान थंड असं होतं, एकदम गारगार होतं, कारण रात्री पाऊस पडला होता खूप जास्त, त्यामुळे सकाळी वातावरण छान होतं. आणि युवी माझी अगोदरच उठली होती झोपेतून आणि तिचं सगळं चहा वगैरे झालं होतं आईसोबत, ती फ्रेश होती. मला लेट झालं होतं उठायला आणि उठल्या उठल्या मग मला प्रश्न विचारत होती, मम्मा हे काय गं, मम्मा ते काय गं. आणि इकडे बघू शकता, इकडे आई स्वयंपाक करत होती आणि युवीचे प्रश्न तर चालूच होते, हे काय ते काय, असं तर असं का तसं का, हे का ते का. आणि नंतर मग हे बांधकाम करणारे मामा आले होते, कारण आज आमच्या बाथरूमचं काम करून घ्यायचं होतं. स्टाईल वगैरे आली होती आणि ते मामा बघत होते स्टाईल पुरते की नाही, चांगली आहे की नाही, क्वालिटी कशी आहे. तर हे सगळं त्यांचं बघणं चालू होतं, कारण त्यांना न विचारता आणलेल्या होत्या स्टाईल, ते घरी नव्हते त्यामुळे. आणि मध्ये मध्ये युवीची लुडबुड ही अशी चालू होती. ते आईला सांगत होते की एवढी स्टाईल जर नाही पुरली तर मग तुम्हाला दुसरी पण स्टाईल आणावं लागेल, असं त्यांचं चालू होतं. तुम्ही बघू शकता अर्धवट काम झालेलं आहे बाथरूमचं. स्टाईल वगैरे बसवलेली नव्हती, काहीच नाही, फक्त बांधून ठेवलेलं होतं. आणि नंतर मग ते झाल्यावर सगळं मग मी फ्रेश झाले, ब्रश वगैरे करून तोंड जरासं धुवून घेतलं, त्यामुळे थंड पाण्यानं तोंड धुतल्यामुळे असं फ्रेश वाटत होतं. आणि तोंड जे सुजलेलं होतं ते सगळं माझं जरासं उतरल्यासारखं वाटत होतं. नंतरला मग मी गॅस न पेटवता मशीनवरच चहा ठेवला, लवकर बनतो म्हणून. तुम्ही बघू शकता. आणि थोडंसं फ्रेश वाटत होतं, छान पण वाटत होतं. चहाला उकळीला ठेवलं होतं, पण उकळी अजून काही आली नव्हती. थोडा वेळ होता उकळी येण्यासाठी, कारण मला असा कडक कडक चहा आवडतो प्यायला. अशी उकळी आल्यानंतर आता असा एवढा कडक चहा बनवलेला, पिल्यानंतरला एकदम अशी मस्त एक तरतरी येते अंगामध्ये आणि आळस सगळा <laughs> निघून जातो. असा मला कडक चहा आवडतो. तुम्हाला कसा आवडतो कमेंट करून नक्की सांगा. आणि नंतर इकडं बघू शकता आमच्या रूमची अवस्था. त्या रूममधला सगळा पसारा या रूममध्ये टाकला होता, कारण तिथं जर प्लास्टर करते वेळेस ते सामान माल जे असतो ते सामानावर उडल, त्याच्यासाठी. ही एक रूम पूर्ण खुली झाली होती आणि इकडं लाटवला होता सगळा पसारा एकाच रूममध्ये, तुम्ही बघू शकता. आणि युवी अशी इथे खेळत थांबली होती, तिला काय माहितीच नव्हतं की घरामध्ये काय चाललं आहे. इकडं मस्त गाणे चालू होते होम थिएटरवरती आणि बाहेर हे प्लास्टर करण्याचं सामानाचं जे माल आहे ते तयार करून ठेवलं होतं. आणि युवी मला विचारत होती की हे एवढं हे कशाला आणलेलं गं मम्मा, हे काय आहे गं मम्मा, ते काय आहे गं मम्मा, असं तिचं विचारणं चालू होतं. परत इथं विचारून झालं की मग त्या समोरच्या रूममध्ये गेले आणि मला विचारत होती की हे सगळं सामान ह्या रूममध्ये का बरं ठेवलेलं आहे, आपण कुठं झोपायचं आणि हे सगळं इथं खाली का बरं ठेवलेलं आहे. तिचे दिवसभर असे प्रश्न चालू राहतात, एका पाठीमागून एक, एका पाठीमागून एक. तिचं बोलणं काही संपत नाही आणि तिचे काही प्रश्न संपत नाहीत, सारखं तिचं विचारणं चालूच असतं. आणि मग मी म्हणलं चला आता सगळं हे काही आवराआवर होणार नाही, तोपर्यंत आपण स्वयंपाक करून घ्यावा. त्याच्यासाठी मग मी काय वांगे घेतले होते धुवून आणि ते वांगे कापायला बसले. वांगे कापत बसले होते, कारण भाजीला आज काही नव्हतंच असं विशेष काही. मग वांगे होते तर मग म्हणलं चला वांग्याचीच भाजी बनवावी, तसंही युवीला वांगे आवडतात खूप, त्यामुळं मग अशी मस्त झणझणीत चमचमीत वांग्याची भाजी बनवली. आणि मॅडम इकडे येऊन बसल्या होत्या आणि सगळा सामानाचा उलटापालट करून ठेवला होता. बघू शकता तुम्ही, सगळं सामान काढून खाली टाकलं होतं युवीने. लिपस्टिक घेत होती, त्यानंतरला सिंदूर घेत होती, काहीतरी काहीतरी घेणं तिचं चालूच होतं. मग तिच्याकडे दुर्लक्ष करून मी चपात्याचं पीठ मळून ठेवलं होतं आणि चपात्या बनवल्या होत्या. तुम्ही बघू शकता इथे हे चौकोनी चौकोनी चपात्या दिसतात ते युवीसाठी बनवलेले आहेत, कारण युवीला अशा चौकोनी, गोल, त्रिकोणी अशा आकाराच्या वेगवेगळ्या आकाराच्या चपात्या बनवून दिल्या की ती मस्त आवडीने खाते. आणि नंतरला मग युवीचं आलं होतं पार्सल आणि ते पार्सल बघून युवी इतकी खुश झाली होती, उड्या मारत होती टनाटना एकदम, <laughs> बघू शकताय तुम्ही. आणि नंतर ते पार्सल आपण स्वतःच खोलत होती, दाताने काढत होती, पण तिला काही निघत नव्हतं. नंतरला मग मीच काढून तिला लगेचच ते फ्रॉक घातला आणि फ्रॉक घातल्यानंतर इतकी खुश होती, इतकी खुश होती की बापरे काय सांगायलाच नको. सारखं फ्रॉकलाच बघत होती, त्याच्यावरची डिझाईन बघत होती आणि मला विचारत होती हे काय गं मम्मा, हे काय गं मम्मा, असं तिचं चालू होतं. आणि फ्रॉक घालून गोल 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 पण फिरणं तिचं असं चालू होतं. आणि नंतरला मग तिला ते फ्रॉक तिच्या मैत्रिणींना दाखवायचा होता, त्याच्यासाठी मला बाहेर घेऊन जात होती. आणि जात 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 ती सारखे प्रश्न तिचे चालूच होते मला तसं तर. आणि नंतर बाहेर येऊन बघितलं तर कोणीच नव्हतं तिच्या मैत्रिणी. आणि नंतरला मग फायनली दिवस मावळला होता आणि युवी थोडीशी आरामात बसली होती, मी पण बसली होती. फ्रेंड माझे असे व्हिडिओ छान छान येतील तुम्हाला, तुम्ही लाईक करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. Thank you, bye.